माहेरी आलेल्या एका वीस वर्ष विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या के केल्याची घटना गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी भीमाशंकर नगर नई जिंदगी इथे उघडकीस आली आहे मीनाज यासर शेख वय वर्ष वीस राहणार भीमाशंकर नगर नई जिंदगी सोलापूर असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे मिनाज शेख या विवाहितेचे लग्न अक्कलकोट येथील यासर शेख यांच्या सोबत झाले होते काही दिवसांपासून त्यांच्यात वाद होत असल्याचं मीनाद शेख ही तरुणी आपल्या माहेरी आई राहत होती परंतु आज राहत्या घरातील पहिल्या मजल्यावरील खोलीतील असलेल्या लोखंडी खिडकीच्या अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळपास घेऊन तिने आत्महत्या केली याबाबत आई वडिलांनी पती व सासरच्या लोकांवर आरोप करत त्यांच्या त्रासाला कंटाळून आमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असा आरोप केलाय परंतु एम आय डी सी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत असे आरोप हे मयत मुलीच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहेत व तात्काळ गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी एम आय पोलीस स्टेशनच्या आवारात आंदोलनही सुरू केलेलं आहे हा सबाब कैगुबड्डे आगूया हे आम्ही बच्ची का जो आहे देहांत होत आहे

ये सब बोले के बाद तुमको क्या बोल रहे हो ना बता रहे थे तो इन्होंने नहीं समझ रहे ना बोल रहे आठ बजे और साढ़े आठ बजे तो हो हाँ। वो सर नहीं है मैय हाँ। कर को करे बाद जब देते हैं जब कंप्लीट हाँ। रखेंगे कर वो बोल रहे हाँ। तो अभी सुबह लिख को लिए सुबह ये करे कम्प्लेट हाँ। पूरी होती है वो बनाए सब ऐसा क्या ठीक है सही छिखे के स्तर साढ़े बजे तक रुको करे हाँ ठीक है ठीक है